चार माणसं.
अरे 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 बंड्या गुंड्या, हडकाल की रे एकमेकाला? कुठं बघायला आलाय? लक्ष कुठं आहे तुमचं?
बरं झालं तुम्ही थांबवला.
नाहीतर आमचा कपाळ मोक्ष झाला असता.
अरे पण मी म्हणतो, एकमेकाला धडकून कपाळ मोक्ष होऊपर्यंत असला कसला विचार करायला दोघं तुम्ही?
आम्ही त्या चार लोकांचा विचार करतोय.
त्याच लोकांच्या मुळे आमची रात्रीची झोप उडाली अक्षरशः.
अरे बंड्या गुंड्या, अरे जग दोन्हीकडनं बोलणारच लेका हो, पण त्याचा एवढा विचार करायचा असतोय?
तसं नव, त्या जगाचा नाही तर फक्त त्या चार माणसांचा विचार आहे.
होय, त्या चार माणसांच्या मुळेच आम्ही अजून हितच आहे.
असं म्हणतोय. अं, आता तुमचं ऐकून ती चार माणसं कोण आहेत हे जाणून घ्यायची मला बी उत्सुकता वाटायला. आता सांगाच.
निळूदा, मी लहान असल्यापासनं काय पण करायला गेलो तर माझी आई सारखं म्हणायची, अरे बंड्या, ती चार माणसं काय म्हणतील?
होय, माझी पण आई तेच म्हणायची रे, ते चार माणसं काय म्हणतील तुला? हा?
अह, तुझ्या मारी एवढंच आहे वय. अरे गधड्यांनो, हा फक्त तुमच्या दोघांचाच प्रश्न नाही, तो समजा जगाचा प्रश्न आहे. माझी आई सुद्धा लहानपणापासून हेच म्हणते, चार लोक काय म्हणतील नळ्या.
<laughs>